काय, मी उद्धव पाटील बोलतो कार्ला.
हा.
उद्धव पाटील बोलतोय.
कुठून?
कार्ला कार्ला.
कार्ला.
हा, काय हार आला बिबट्या आले इकडं.
बोल. कार्ल्यामध्ये?
हा.
आता जवळ जवळगावमध्ये होता ना, आता इकडे कसं काय आला?
हरणा ताणी आलं इकडं आपल्या शेताकडं.
मग व्हिडिओ काढला काय?
व्हिडिओ काढला का रे कोण तिथल्या मा कोण काढला ते व्हिडिओ?
कार्ला म्हणजे आपल्या अपसिंगे जवळच की.
आपला कार्ला खांडाळ्या बसला.
हा हा, मग ती इकडचा आला बघा, जवळग्याचा आला.
मग जवळ घेऊन इकडं हरणं ताणी आलं ती एकच शिवार.
हरण राईट राईट, एकच शिवार आहे ना तुमचं.
जरा ते धरणारी कोण असली तर त्यांना पाठवून द्या.
अहो बिबट्या धरायला काय जो काय गाव ते वन विभागाचे अधिकारी यावं लागतं तो, नाहीतर तो आपण जावं लागतं ते.
जवळ घेऊन हे आला बघा.
अं, जवळ आणि कार्ला किती आहे अंतर?
किलोमीटर.
दोन बी नाही.
मग तुम्ही एक काम करता का, व्हिडिओ काढता का?
व्हिडिओ काढतो जरा, खणीच्या माळाला गेले तिकडल्या.
आणि ऐका की, व्हिडिओ काढा आणि लोकांचा बी व्हिडिओ काढा, खरा आहे म्हणून. आम्ही जवळ घेऊन बोलताव, कारल्यावरून बोलताव, ही बिबट्या बघा म्हणून असं व्हिडिओ काढा. मी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलतो आता लगेच.
हा, कसा? हा, चालतंय चालतंय चालतंय.
पण तुम्ही तेवढे व्हिडिओ काढा, प्रूफ प्रूफ आपल्याला द्यावं लागतंय, बिना प्रूफचं काय खरं नाही.
हा, चालतंय, लाईव्ह बघतो आम्ही जाऊन.
हम्म. हा टाका.